खरं मूळ प्रश्नांवरती तुम्ही सरकारला धारेवर धरलं पाहिजेत मंत्र्यांना धारेवर धरलं पाहिजेत निवडणुकीच्या तोंडावरती ज्या ज्या प्रकारची तुम्हाला आश्वासन दिली त्या गोष्टी तुम्ही विचारल्या पाहिजेत पण मुळात आपलंच लक्ष जर समजा नसेल तर बाकीच्यांचं फावणारच आहे तुम्ही सगळे या जातीपातीचे सगळे भेद गाडून तुम्ही एक मराठी म्हणून उभे राहायला पाहिजेत बाकीच्या राज्यांमध्ये बघा तामिळनाडू बघा तामिळनाडूमध्ये हिंदी आणतायत नाही म्हणून तरी सांगितलं येऊ देणार नाही केरळामध्ये येऊ देणार नाही आम्हीच लोटांगण घालतोय आम्हाला समजत नाही आम्ही काय करायचंय मी इतका भांबावलेला मराठी माणूस आजपर्यंत कधी बघितलेला नाहीये मी इतका राजकारणाचा झालेला चिखल देखील मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये कोणत्याच गोष्टींचा आम्हाला गांभीर्य उरलेलं नाहीये सगळेजण त्या इन्स्टाग्रामवरती चालू आहेत कारण बार बार डान्स बार बंद झाले तिकडे जे हे जा चालायचं ते सगळं मोबाईलवरती आलं कशात गुंतून पडलेल्या आहात एकदा जर विचार करा हे ज्या गोष्टी बोलतात ज्या गोष्टी सांगतात खरं तर माझं मत आहे मी आता झाला निवडणुका संपल्या शिमगा झालेला आहे होळी संपलेली आहे तुमच्या साक्षीने सांगतो माझं खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हाता हातामध्ये एक चांगलं राज्य सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे याच्याकडे नीट बघा चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा महाराष्ट्र आसूसलेला आहे आता उदाहरण आहे आता पाण्याचे प्रश्न सुरू होतील शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे आहेतच आहेत कर्जांचे आहेत कोणी कंपन्या येतात त्या कुठच्या कुठची कंपनी आली ती लुटून गेले ते काहीतरी इतक्या भाबड्यात आता पैसे दिले की महिन्याभरात दुप्पट होतील कोण देत असं करून का गुंतवता अशा ठिकाणी पैसे तुम्ही पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दोष देणार नाही ही जी असुरक्षितता जी आलेली आहे ना आर्थिक असुरक्षितता आलेली आहे वैचारिक असुरक्षितता आलेली आहे मंदिरांच्या बाहेर रांगाच्या रांगा लागल्या आहेत जे बुवा बिवा जे काय आता सध्या नवीन आलेत जण त्यांच्याकडे रांगाच्या रांगा लागल्या आहेत लोक भक्तीने जात आहेत भावनेने जात आहेत अडकून पडतायत ठीक आहे पण चांगल्या गोष्टी तरी पडतायत आज चौ बाजून महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय मराठी माणसाला विळखा पडतोय हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये आम्ही मराठी बोलला नाही आता नाही आता तो क्या हुआ तो अनफट इथंच बसणार काल तो देशभी सांगायचा नाही आम्हाला प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तैरेला लगा महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा प्रत्येक बँकेत प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत या देशामधला हिंदू हा हिंदू तेव्हाच होतो जेव्हा मुसलमान रस्त्यावरती येतात एरवी फक्त भक्तिभावाने असतात पण हिंदूंमधला हिंदू जेव्हा जा जागरूक होतो तो फक्त दंगलीमध्ये हिंदू असतो दंगल संपली की तो मराठी पंजाबी गुजराती बंगाली सगळा होतो